श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. तुम्ही जर श्री स्वामी समर्थांचे खरे भक्त असाल तर कमेंट बॉक्समध्ये स्वामी आई मी तुझं बाळ आहे अशी कमेंट करा, भाग्यवंत ठराल. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तिलकुंद चतुर्थी, माघी गणेश जन्म आणि अंगारक योग, गणेश पूजेचा दुग्ध शर्करा योग. तेरा फेब्रुवारी रोजी माघी गणेश जन्म. यंदा तीन योग एकत्र जुळून आल्याने गणेश उपासनेचे जास्तीत जास्त पुण्य पदरात कसे पाडून घेता येईल ते पाहू. मकर संक्रांती ते रथसप्तमी या काळात तिळाचे महत्त्व अधिक असते, म्हणून या दरम्यान येणाऱ्या व्रतांची सांगड तिळाशी घातल्याचे निदर्शनास येते. मकर संक्रांती हा सण पौष महिन्यात येत असला तरी माघ मास सुरू होताच येणारी शुक्ल पक्षातील विनायक चतुर्थीला तिलकुंद चतुर्थी साजरी केली जाते. यंदा ही चतुर्थी दोन तारखांमध्ये विभागून आली आहे. बारा फेब्रुवारीला सायंकाळी पाच वाजून सेहेचाळीस मिनिटांनी चतुर्थी तिथी सुरू होत आहे आणि तेरा फेब्रुवारी दुपारी दोन वाजून बेचाळीस मिनिटांनी चतुर्थी संपत आहे. ही तिथी तेरा फेब्रुवारीचा सूर्योदय बघणार असल्याने दोन्ही दिवशी हे व्रत यथाशक्ती करता येईल. हे व्रत कसे करायचे ते जाणून घेऊया. तिलकुंद चतुर्थी व्रताचे फायदे. शैक्षणिक यशासाठी आणि कुटुंबियाच्या सुखसमृद्धीसाठी तिलकुंद चतुर्थीला गौरी आणि गणेशाची विशेष पूजा केली जाते. तिलकुंद चतुर्थीचं व्रत केल्यास वैवाहिक अडथळे दूर होतात. गणरायाला या दिवशी पांढरे तीळ वाहिल्याने तसेच तिळाचे लाडू नैवेद्य म्हणून अर्पण केल्याने मनातील सर्व मनोकामना पूर्ण होतात अशी भाविकांची श्रद्धा आहे. चतुर्थीच्या तिथीवर स्नान करून शुचिर्भूत व्हावे. अथर्व शीर्षाची अवतरणे करत गणेशाला शुद्ध पाण्याचा अभिषेक घालावा. कुंकू लावावे, फुलं वाहावीत, तिळगुळाच्या लाडवांचा नैवेद्य दाखवावा. चतुर्थीच्या निमित्ताने गरिबाला तीळ आणि कोरडा शिधा अर्थात धान्य दान करावे. गण गणपताय नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा. काही भाविक या तिथीला उपवास करतात आणि संकष्टीला चंद्रदर्शन घेऊन उपवास सोडतात. तसा हा उपवास चंद्रदर्शन घेऊन सोडतात.
जर उपास शक्य नसेल तर देवदर्शन, नामस्मरण आणि दानधर्म हे उपाय अवश्य करावेत. माघी गणेश जन्म. माघ मासात शुक्ल चतुर्थीला महोत्कट विनायकाचा जन्म झाला होता, म्हणून ही जन्मतिथी माघी गणेश जन्मतिथी म्हणून ओळखली जाते. त्यामुळे अनेकांना ही तिथी तिलकुंद चतुर्थी म्हणून माहीत नसते. मात्र या निमित्ताने उत्सवाच्या प्रसंगी दानधर्म घडावा, सत्संग व्हावा हाच या व्रतामागचा शुद्ध हेतू आहे. श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. तुम्ही जर श्री स्वामी समर्थांचे खरे भक्त असाल तर कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नावाचा जयघोष करायला विसरू नका. तुम्हाला आजचा हा माहितीपूर्ण व्हिडिओ जराही आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत तसेच नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. चला तर मग पुन्हा लवकरच भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही सर्वांनी आजचा हा माहितीपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमच्या सर्वांचे मनापासून.